मित्रांनो, एम डी एमची समस्या या ठिकाणी ॲप ओपन केल्याच्या नंतर अशा पद्धतीने व्हाईट कलर येत आहे, पण ॲप तुमचा काही लोड होत नाही आहे. अशा वेळेस काय करायचं ते आपण आता बघूया. तर बघा, व्हाईट कलर कलर आल्याच्या नंतर तुम्हाला क्रोमला जायचं आहे. क्रोमला गेल्याच्या नंतर इथे एम डी एमला लॉग इन करायचं आहे. एम डी एम पोर्टलला जायचं आहे. एम डी एम पोर्टलला गेल्याच्या नंतर या ठिकाणी हे डेस्कटॉप साईट करून घ्या, म्हणजे तुम्हाला मोकळेपणाने या ठिकाणी हे वापरता येईल. ठीक आहे. त्याच्यानंतर इथे युडायस नंबर आणि पासवर्ड तुम्हाला टाकायचा आहे. ओके, याच्याबद्दल आपले मागे एक दोन चार व्हिडिओ झालेले आहेत, तुम्ही ते सगळे बघत चला आणि सबस्क्राईब पण करा. ओके, कॅप्चा टाकल्याच्या नंतर लॉग इन करायचं आहे. या ठिकाणी वर लॉग इन झाल्यावर इथे I have read all the information आणि सबमिट करायचं आहे. ठीक आहे, सबमिट केल्याच्या नंतर तुम्हाला काय करायचं आहे, इथे ॲप सेटिंगमध्ये जायचं आणि एम डी एम ॲपला जा. एम डी एम ॲपला गेल्याच्या नंतर या ठिकाणी तुम्हाला चेंज डिव्हाइस करायचं आहे. ठीक आहे, चेंज डिव्हाइस केलं, ओके ओके म्हणायचं. ओके म्हणल्याच्या नंतर आता तुम्ही इथून बाहेर पडायचं आणि परत एम डी एम ॲपमध्ये जायचं. बघा, इथे व्हाईट कलरच येत आहे. मग अशा वेळेस काय करायचं, एम डी एम ॲपला दाबून ठेवायचं, ॲप इन्फोमध्ये जायचं आणि या ठिकाणी क्लिअर डाटा, क्लिअर डाटा करून क्लिअर ऑल डाटा करा आणि ओके म्हणा. ठीक आहे, क्लिअर ऑल डाटा केल्याच्या नंतर आता एम डी एम ॲपमध्ये या. आता एम डी एम ॲपमध्ये आल्याच्या नंतर थोडा वेळ वेट करा. त्याच्यानंतर तुम्हाला या ठिकाणी युडायस नंबर टाकायचा आहे आणि तुमचा जो मोबाईल नंबर आहे तो टाकायचा आहे. आणि नंतर नोंदणी करा आणि ओके. ठीक आहे, ओ टी पी काही जास्त वेळ राहत नाही, त्याच्यामुळे या ठिकाणी येणारा ओ टी पी तुम्हाला टाकायचा आहे. ओके, त्याच्यानंतर पुष्टी करा. पुष्टी केल्याच्या नंतर तुम्ही कन्फर्म केल्याच्या नंतर या ठिकाणी तुमचं लॉग इन होऊन जाईल. ठीक आहे, नोंदणी पूर्ण झाली, ओके म्हणा. आता तुम्ही या ठिकाणी तुमची रोजची हजेरी भरू शकता. म्हणजे तुमचा जो व्हाईट कलरचा जो प्रॉब्लेम होता तो या ठिकाणी तुमचा सॉल्व्ह झालेला आहे. ठीक आहे, म्हणजे व्हाईट स्क्रीन येत होती ती अशा पद्धतीने तुम्हाला एकदा क्लिअर डाटा करून तुम्हाला ही माहिती अपडेट करायची आहे आणि नंतर मग तुम्ही सहजपणे अशी माहिती भरू शकता. ही बघा, पूर्ण माहिती या ठिकाणी भरल्या गेली. आता तुम्ही बॅक याल, बॅक आल्याच्या नंतर सुद्धा तुम्ही ॲप ओपन केलात तरी काही प्रॉब्लेम येणार नाही. ठीक आहे, परत गेल्यावर इथे व्हाईट कलर तुमचा येणार नाही. चला तर मग भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत व्हिडिओला शेअर करा, लाईक करा, सबस्क्राईब तर तुम्ही केलेलंच असेल. चला भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये.